आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, ब्राह्मणगाव, गंगाखेड road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित विठ्ठला नर्सिंग कॉलेज, Parbhani. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
Maratha आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये 29 ऑगस्ट रोजी मुंबईकडं आरक्षणासाठी महामोर्चा निघणार आहे. या मोर्चाच्या पूर्वतयारीसाठी आज तालुक्यातल्या मांडाखळी परिसरातील इंद्रायणी माळावर 25 गावांमधील मराठा बांधवांची निर्णायक अशी बैठक संपन्न झाली. हजारोंच्या संख्येनं मराठा बांधवांची या बैठकीला उपस्थिती होती. यावेळी परभणी तालुका व जिल्ह्यातून निघणाऱ्या गाड्या, रेल्वे, ST बस आदींनी जाण्याचे नियोजन करण्यात आले. तसंच गावागावातून आणि प्रत्येक घरातून मराठा बांधव मुंबईकडे जाणार असल्याचा निर्धार आजच्या बैठकीत करण्यात आला आहे. आजच्या या निर्णायक बैठकीतून मोर्चाचं संपूर्ण नियोजन करण्यात आलं आहे. परभणी तालुक्यातल्या सिंगणापूर इथं तळीरामाच्या त्रासाला कंटाळून गावातील महिलांनी रविवारी दारूबंदीसाठी एल्गार पुकारला आहे. महिलांचा आक्रमकपणा पाहून ग्रामपंचायतीनं गावामध्ये दारूबंदीचा ठराव घेत अवैध धंद्याविरोधात एकजुटीची मूठ आवळल्याचा प्रकार पाहायला मिळाला. सिंगणापूर या गावामध्ये पोलिसांकडून कारवाई होत नसल्यानं राजरोसपणे दारू तळीरामांना उपलब्ध होतीये. तर तळीरामाची संख्या वाढल्यानं गावात दारू विक्री करणाऱ्यांची संख्या देखील वाढली. 2 दिवसापूर्वी गावातील महिलांनी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून पोलीस अधीक्षकांना दारू विक्री बंद करण्याबाबतचं निवेदन दिलं होतं. त्यावेळी गावातील 40 ते 50 महिला उपस्थित होत्या. तर महिला सरपंचांनी दारू विकणाऱ्याला 5,000 रुपये दंड आणि पिणाऱ्याला 1,000 रुपयाचा दंड या ग्रामसभेमध्ये ठराव पारित केला आहे. यावेळी सिंगणापूरच्या महिला शारदा खिल्लारे, सोनाली खिल्लारे, सीमा कदम, गीता कदम, कालिंदा आंधळे, पांडुरंग खिल्लारे, राम पवार आदींसह महिला व पुरुषांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
मी सोनाली गंगाधर खिल्लारे. आज आमच्या गावामध्ये मोर्चा निघालेला आहे दारूबंदीसाठी आणि खरंच खूप महिला म्हणजे अशा बेकाबू झालेल्या आहेत की त्यांना त्यांच्या घरची परिस्थिती सुधारण्यासाठी दारूबंदी करायचीच आहे आणि ह्याला काही ऑप्शनच नाही आहे, कारण की सांगितलेले जे आपल्या घरचे जे माणसं आहेत ते ऐकत नाही आहेत, त्याच्यामुळं आम्हाला दारू बंद करायची. हे आमचा गावापुरता सवाल नाही तर गावोगावी, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही दारूबंदी झालीच पाहिजे. आमच्याच गावामध्ये नाही तर प्रत्येक गावातल्या महिलांनी पाऊल उचलला पाहिजे आणि ह्या दारूबद्दल बोललं पाहिजे आणि दारूबंदी झालीच पाहिजे. ह्या दारूमुळं प्रत्येकाचे असे हाल आहेत की कुणी दारू पिऊन कोणाचं ॲक्सिडेंट होतं तर कुणी मरतो तर कुणी बायकोला मारतं आणि मुलांची फीस भरायला सुद्धा त्यांच्याकडे पैसे नाहीत, म्हणजे आपल्या स्वतःच्या मुलाला सुद्धा शिक्षण देत नाही. दारू पिऊन तो काय रडतो हे त्याची त्यालाच माहिती नाही. असा तर देव माणूस असतो, त्याच्या तोंडावरची माशी उठत नाही, पण दारू पिल्याच्या नंतर तो एक राक्षसाच्या अवतारात जातो. त्याच्यासाठी दारूबंदी झाली पाहिजे आणि शिंगणापूर तर व्यसनमुक्त झालंच पाहिजे. आणि हे माझ्याच गावाचा नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा सवाल आहे आणि हे माझं शासनाकडे आव्हान आहे की आमच्या गावची दारू बंद झाली पाहिजे आणि परभणी जिल्ह्याची सुद्धा दारू बंद झाली पाहिजे. जय.
मी सीमा माणिक कदम बोलते सिंगणापूरहून. 16 वर्षाचे लेकरं सुद्धा पण दारू पिते. बड्डे असला प्याचा वा काही वाचलं माय आईला वडिलाला काय वाटते, छोटालीत काय करायचे, झालेत पिऊन पडायलेत, पण त्याच्या किडण्या खराब व्हायल्यात, वाल खराब व्हायला, मग काय करायचं, दिमागावर परिणाम व्हायलाय, त्याचं शाळेत जायचं वय आहे, पण ते दारू पिऊन पडते. आमच्या शाळांभोवताल बघा तुम्ही किती बॉटल पडलेल्या आहेत दारूच्या बाटल्या, सबूत आहे. पुन्हा पोलीसवाले म्हणते सबूत द्या, काय सबूत द्यायचं बायानं, बायाला माहीत असते दुकानं कुठे आहेत. पण आज आम्ही सबूत पण तयार केलेलं आहे आणि ह्याचा लढा आमचा चालूच राहणार. लेकरं आज आमचे माणसं झाले, किंडी खराब झाली मालकाची, मग पुढे लेकराची सुद्धा बरबादी आहे. हे बंद झालं पाहिजे. महाराष्ट्रात पुऱ्या लेकरं सुद्धा प्यारेत, हे बंद दारू झाली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पळून गेलेत. आमची जाऊ राहत नाही, आम्हाला शेजारचं जवळ आहे. जर कोणती जरी बाई आली, मी सपोर्ट देणार आहे तिथं आमची दारू दुकानवालीची इथं ते समजेजण यावा बाया, असं म्हणणं आहे माझं. मी पण मरता मरता वाचलेली आहे. मला पण मारून टाकलं होतं नवऱ्याने, मला गावातल्या लोकांनी वाचविलंय, ते मेहरबानी आहे. पण असं इथून इकडं मला दारू बंद व्हायलाच पाहिजे शिंगणापूरची. आणि असं झालं तरच शिंगणापूर असं हे होईल, सुधरल. हा.
आणि यायला नेऊन टाकलंय तिकडं व्यसनमुक्तीसाठी. 13,000 महिना कुठून द्यायचा आहे? आणि मला मुलगा नाही, मुलीच आहे दोन.
तुमच्या गावात दारूचं दुकान नाही मग?
गावात दुकानच आहे नाही तर कसे दुकान आहे? 5-7 दुकान आहेत गावामध्ये, दारूचे दुकान नाहीत कसे? टाकले हरपत येत.
खिल्लारे, मी गावची सरपंच आहे, पण गावामध्ये इतकी पानपट्टीवर दारू भेटते, हॉटेलवर भेटते, दुकानावर भेटते. गावाची दारू बंद झालीच पाहिजे, गाव व्यसनमुक्ती झालंच पाहिजे. कारण की ह्या बायकांचे एवढे प्रॉब्लेम आहेत की खूप जणीच्या घरी 4-4 दिवस चुली पेटत नाही आहेत. कोणाच्या घरी खूप भांडणं असतात, रात्री बेरात्री कधी पण फोन येतात की आम्हाला हे मारायलेत, आम्ही दरवेळेस हजर होतो तिथं, पण याचा काही हे होत नाही. गावामधले दारू व्यसनमुक्ती झालीच पाहिजे. शिंगणापूरमधली नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठेच दारू सगळीकडली दारू बंद झालीच पाहिजे. एवढंच मला हे आहे की गावातल्या महिलांचे सगळ्यांचे त्रास कमी व्हावे, सगळ्यांना आनंदी आणि हे हो, एवढीच इच्छा आहे. जेव्हा
तुम्ही
2022मध्ये शिंगणापूरमध्ये काही आमच्या गावातील व्यक्तींनी गावाच्या 2-3 किलोमीटर गावामध्ये अंतरात बेअरबारचं लायसन देण्यात यावे ही आमच्या ग्रामपंचायतला अर्ज देण्यात आले होते. त्यावेळेस आम्ही सगळ्या गावकऱ्याच्या विनंतीला आम्ही सांगितलं होतं की बाबा आपण गावामध्ये दारूचं लायसन कदापि देऊ शकणार नाहीत, ह्याच्यात गावाचा महिलांचा 70% वाटा लागतो, त्यावेळेस ग्रामपंचायतला दारूचं लायसन देता येते, त्याच्याशिवाय दारूचं लायसन देता येत नाही. त्यामुळं आमची एक महिला सरपंच असल्यामुळं आम्ही आमच्या गावामध्ये संत मारुती महाराज, संत मोतीराम महाराज, वारकरी संप्रदाय असल्यामुळं ह्या गावामध्ये कदापिही कोणीही, मी असो की याच्यानंतर कोणीही निवडून येऊ, त्याला आम्ही दारूचं लायसन कदापि देऊ देणार नाहीत, हे आमचा एक शब्द आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
गंगाखेड पोलीस स्टेशनच्या वतीनं अंमली पदार्थ विरोधी सप्ताहांतर्गत 24 ऑगस्ट रोजी जनजागृतीपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या संकल्पनेतून सुरुवात करण्यात आली असून अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडला आहे. सुरुवातीस गंगाखेड शहरातून सायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये विद्यार्थी, नागरिक, स्वयंसेवी संस्था, माजी सैनिक आणि पोलिसांनी सहभाग नोंदवला. तर सहभागीच्या हातातील फलक, बॅनर आणि जोरदार घोषणांमधून अंमली पदार्थांचे दुष्परिणाम, कायदेशीर दृष्टिकोन आणि आरोग्यविषयक संदेश शहरभर पोहोचवण्यात आला. यानंतर सादर करण्यात आलेल्या पथनाट्यातून अंमली पदार्थांचे दुष्परिणाम प्रभावीपणे मांडण्यात आले. तर या कार्यक्रमाला पोलीस अधिकारी व प्रमुख पाहुण्यांनी उपस्थितांना संबोधित करत व्यसनमुक्त जीवनशैलीचं महत्त्व पटवून दिलंय. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, माजी सैनिक संघटनेचे सदस्य आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यशस्वीतेसाठी उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे, पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, शिवाजी सिंगनवाड, राम गीते, दीपाली गीते, व्यंकट गंगलवाड, राहुल लोखंडे आदींनी पुढाकार घेतला.
परभणी तालुक्यातल्या सोन्ना गाव शिवारामध्ये अनिल समिंद्रे यांच्या शेतामध्ये उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बैलपोळ्याच्या निमित्त सर्जा राजाचं पारंपरिक पद्धतीनं पूजन करून त्यांच्याप्रती असलेली कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. त्यानंतर वृक्षमित्र तथा मंडळ कृषी अधिकारी कैलास गायकवाड यांच्या पुढाकारानं वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी जिल्हा शासकीय रुग्णालयातील माजी अस्थिव्यंग चिकित्सक विभाग प्रमुख डॉक्टर भगवान दुधमल, शिवाजी महाविद्यालयातील इंग्रजी विभाग प्रमुख डॉक्टर विजया नांदापूरकर यांच्या हस्ते पिंपळ, चिंच, वड, आंबा, गुलमोहर, साग अशा वृक्षांचं वृक्षारोपण करण्यात आलं. या कार्यक्रमाला अनिल समिंद्रे, संध्या समिंद्रे, प्राध्यापक सुधीर इंगळे, प्राध्यापक मदन परतुरकर, राजेंद्र गाडेकर, रवी सोनोने, संजय चव्हाण, साहेब शिंदे, शंकर आसोले, अर्चना कांबळे, ज्योत्स्ना पालमकर, प्रमोद आनंदराव, बालासाहेब घोलप, संगीता ननावरे, अहिल्या लबडे, सुनीता पाईकराव आदींची उपस्थिती होती. गुरु रविदास चॅरिटेबल ट्रस्ट परभणी व आदित्य सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं तसंच गुरु रविदास महिला सहकारी पतसंस्था नांदेड यांच्या सहकार्यानं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार सोहळा आज उत्साहात संपन्न झाला. यावेळी व्यंकटराव दुधांबे, डॉक्टर लक्ष्मण खंडेकर, राजू एडके आदींची उपस्थिती होती. तर प्रमुख वक्ते म्हणून संजय खामकर, लक्ष्मण घुगे यांनी सामाजिक ऐक्य, शिक्षणाचं महत्त्व आणि भारतीय संविधानाच्या तुलनात्मक अभ्यासावर भाष्य केलं. या कार्यक्रमात राज्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजभूषण व्यक्तींना पुरस्कार देण्यात आले. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यासह मराठवाड्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना शैक्षणिक वाटचालीसाठी प्रेरित करण्यात आलं. यशस्वीतेसाठी गोपीचंद गुरव, अंकुश जोगदंड आदींनी पुढाकार घेतला. गंगाखेडीचं तिरट नावाच्या जुगारावर पोलिसांनी छापा मारून 5800 रुपये व जुगाराचं साहित्य जप्त करून 4 जणांच्या विरोधात 22 ऑगस्ट रोजी गुन्हा दाखल केला आहे. गंगाखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय साळवे, दत्तराव चव्हाण, राहुल खाडे, संग्राम शिंदे यांनी 22 ऑगस्ट रोजी गस्तीवर असताना लेक्चर कॉलनीतील एका घरात काही जण तिरट नावाचा जुगार खेळत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावरून पोलीस निरीक्षक डोंगरे यांनी उपविभागीय अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांची परवानगी घेत एका घरावर छापा मारून राजाभाऊ कुरुडे, वैभव कुरुडे, त्याचबरोबर अंगद ठोंबरे, परमेश्वर बडे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळून 5800 रुपये रोख व जुगाराचं साहित्य जप्त केलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
जिंतूर शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या छत्रपती शिवाजी चौकामध्ये 22 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7:30च्या सुमाराला दोन मद्यधुंद इसमांमध्ये उघड्यावर चांगलीच हाणामारी रंगली. या भांडणात एकजण गंभीर जखमी झाला असून दुसऱ्या दिवशी दिवस उजाडताच सदरील जखमी इसमानं रुग्णालयातून धूम ठोकल्याचं कळतं. शहराच्या मध्यभागी असलेल्या शिवाजी चौकामध्ये गर्दीच्या वेळी दोन मद्यधुंद इसमामध्ये अचानक धक्काबुक्की सुरू झाली. काही क्षणातच तिनं उग्र रूप धारण करत लाथाबुक्क्या, थापडा आणि धक्काधक्कीची हाणामारीत रूपांतर झालं. या हाणामारीमध्ये वसमत तालुक्यातल्या सातेफळ येथील महादेव गिरी हा गंभीर जखमी झाला. त्याला शहरातल्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र सकाळी दिवस उजळताच त्यानं रुग्णालयातून धूम ठोकले असल्याचं माहिती मिळते. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालयामध्ये कृषी अभियांत्रिकीतील उद्योगाच्या संधी हा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. यावेळी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी सहयोगी अधिष्ठाता व प्राचार्य डॉक्टर राहुल रामटेके, अभियंता भालचंद्र पेडगावकर, अभियंता वैभव आजेगावकर, डॉक्टर सुभाष विखे यांची उपस्थिती होती. तर या कार्यक्रमाला प्राध्यापक Vivekanand Bhosale, doctor Madan Pendke, doctor Sumant Jadhav, doctor Pramodini More, प्राध्यापक दत्तात्रय पाटील, डॉक्टर शैलजा देवसेना, अशोक देवसेना व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या धकाधकीच्या जीवनात उठल्या अंथरुणातून झोपेपर्यंत शरीरामध्ये केमिकलचा भरमसाठ मारा होतोय. त्यामुळं आज प्रत्येक घरामध्ये रुग्णांची संख्या वाढलेली आहे. प्रत्येकाला काही ना काही आजार उद्भवत आहेत. यासाठी आपणास कोणत्याही प्रकारचे आजार होऊ नये म्हणून संगमनेर येथील रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं रियांश अमृत ज्यूस या 42 दुर्मिळ वनस्पतीपासून अमृत ज्यूस नावाचं प्रॉडक्ट तयार केलं आहे. सध्या बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात याची मागणी असून अमृत ज्यूसमध्ये जे घटक आहेत त्याबद्दल 23 ऑगस्ट रोजी परभणीच्या इंडियन मेडिकल असोसिएशनच्या हॉलमध्ये डॉक्टर गोविंद कामठे यांनी उपस्थितांना माहिती दिली. यावेळी कंपनीचे प्रकाश तामसेकर, ज्ञानोबा गाडेकर, नंदू पाटील लुंगारे, बाळासाहेब हिलाल, श्रीकृष्ण खरवडे, मारुती फड, प्रशांत वाटोरे, विठ्ठल शिंदे, मनोहर आर्वीकर, रविकांत येडवे, प्रवीण जोंधळे आदींची उपस्थिती होती. पोळा सणाच्या दिवशी पाथरी तालुक्यात न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन करत मोठ्या आवाजात डीजे वाजवल्याप्रकरणी पाथरी पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. पाथरी तालुक्यात पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणी कारवाई करत 4 गुन्हे दाखल केले असून यामध्ये डीजे आणि साऊंड सिस्टीम जप्त करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयानं डीजेवर बंदी घालणारे आदेश जारी केले आहेत. या आदेशाचं पालन न केल्यानं पोलीस निरीक्षक महेश लांडगे यांच्या नेतृत्वात पाथरी पोलिसांनी कठोर भूमिका घेत कारवाई केली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार सर्व प्रकारच्या कार्यक्रमांमध्ये डीजे वाजविण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. नागरिकांनी उत्सवांमध्ये पारंपरिक वाद्याचा वापर करावा. आगामी सण महोत्सवामध्ये कोणत्याही कार्यक्रमात डीजे वाजवल्यास कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यावर कारवाई करण्यात येईल. शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन पोलीस निरीक्षक महेश लांडगे यांनी केलं आहे.
परभणी तालुक्यातल्या मौजे पेडगाव येथील भाविक पवित्र मक्का मदिना उमराह यात्रेसाठी रवाना होत आहेत. त्यानिमित्त पाशा मौलाना, रज्जाकभाई, रोशन खान व सद्दाम हुसेन हे भाविक उमराह यात्रेसाठी प्रस्थान करत असल्यानं पेडगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सरपंच आशिष हरकळ, माजी उपसरपंच शेख सलमान, सदस्य मोबिन कुरेशी, बाळू खरात, हरीश पठाण, निखिल मांडे, बाबू देवलेकर, अनवर पठाण, शेख इस्माईल, रशीद खान, लतीफ पठाण आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.